Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
College code 20.
खिलौनों संग होती थी दुनिया रंगीन, वही एक मासूम सी बच्ची बन गई एक डोर सी रंगीन. लेकिन सुनते हैं आज एक बड़ी पुरानी कहानी, हमारी प्यारी आनंदी की जुबानी. अरे ठीक से काम कर, तेरी माँ ने कुछ सिखाया नहीं है क्या तुझे? सारा खाना बर्बाद कर दिया. गलती हो गई सासू माँ, मुझे माफ कर दीजिए. पता नहीं गोपाल ने क्या देखा तुझमें. खेल खिलौनों में बसती थी उसकी दुनिया और सच्ची.
किसी को जानते हैं, उसके आवाज़ में हमें कॉल आता है और वो बोलते हैं कि हमारा एक्सीडेंट हो चुका है, ऐसा ऐसा केस है और बहुत जल्दी जल्दी में आपसे पैसे ट्रांसफ़र करवा दिए जाते हैं. उसके बाद हमें रिक्शा आए तब वो कॉल कट करके पहले उस बंदे को कंफर्म कीजिए, उसे सही में कॉल पे भी बता रहे, बहुत सारे साइबर गुनहगार होते हैं, उनसे बच के रहे और अपने पैसे को सेफ रखें.
College code 14.
तो चलिए, आज के इस ऐप के साथ हम आपको आईपीआर और उसके पेटेंट के बारे में
But it's only right for us to start because we are the ones who signed. No, we should defend it. But you are the one who copied that. मतदारांनो मतदान करा हो, मतदारांनो मतदान करा, मतदारांनो मतदान करा हो, मतदारांनो मतदान. आपलं कर्तव्य आहे आणि संविधानाने दिलेला आपल्याला तो अधिकार आहे. म्हणून चला, मतदान करूया, आपले राष्ट्रीय कर्तव्य बजावूया. नमस्कार, आम्ही अभिनव खलनायक है तू, नायक नहीं, खलनायक है तू. एक वोट की तुझको क्या कदर, एक वोट की तुझको क्या कदर, बस यार नफरत के लायक है तू, खलनायक है तू, खलनायक है तू. ए, असं कोण म्हणता का? हो, ते खलनायकच आहे. कशावरून? कारण. अरे बोला की लवकर. आम्ही नाही सांगत, जा.
राम राम मंडळी, राम राम. आम्ही इथे कशासाठी जमलो आहोत हे जाणून घ्यायचं असेल तर इकडं या. अहो काका, मामा, इकडं या. हातातली कामं बाजूला ठेवा आणि इकडं या.
अगं तुझ्या आवाजात काय दम नाही. आता बघ मी कशी बोलवते. अगं ए आजी, अगं इकडं ये. या की. हे ते काका, मामा, आजी, आजोबा लावलंय. समोर बघा कोण बसलंय. बघायचंय का तुम्हासनी? आ आ आप्पा. आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
हार्ड आहे.
आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे.
कार्ड आहे.
आप्पाचं घरात नाही ध्यानपण.
ध्यानपण.
आप्पाचं बाहेर लय लाड आहे.
लाड आहे.
ए, तुम्ही तर पथनाट्य करायला आलात का आप्पांचे लाड? अगं हो की. जेवायला बसलंय सकाळ सकाळी मतदानाला जायचं का नाही? कारण त्यांना माहीत होतं मतदाना इतकं सर्वश्रेष्ठ काहीच नाही. म्हणूनच आम्ही DLLD विभागाचे विद्यार्थी सादर करीत
अप्पा बाबू,
एक वोट आपको पानी दे सकता है,
एक वोट आपको घर दे सकता है,
एक वोट आपको राशन दे सकता है, एक वोट आपको रोजगार दे सकता है,
एक वोट आपको अच्छा शिक्षण दे सकता है, एक वोट आपको अच्छी आरोग्य सेवा दे सकता है,
एक वोट आपको अच्छा नेता दे सकता है,
एक वोट आपको अच्छी सरकार दे सकता है. एक अच्छी सरकार पूरे देश का भविष्य बदल सकती है.
दुनिया वालों बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी, हिंदुस्तानी. हमने किया है
मी तुला उद्या गिफ्ट देणार आहे.
ही दुनिया माया जाल, मतदारचा गजरा.
नको तू सावध हो, मतदार जाग मतदार जाग. फसू नको तू सावध हो, मतदार जाग मतदार जाग. ही दुनिया, ही दुनिया, ही दुनिया माया जाल, मतदार जाग जरा.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. रंगदेवता आणि नाट्यरसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून कॉलेज कोड क्रमांक RS 17 सविनय सादर करीत आहे एक पथनाट्य, ज्याचं नाव आहे बळी.
माझ्याकडून होईल असं वाटत नाही. आणि हो, माझ्याकडे फक्त बोला, बोला, बोल.
बाबा! बाबा, बाबा, माझी अंडी.
तुझी अंडी? काय झालं तुझ्या अंड्यांना?
अहो, माझी अंडी नाही हो.
अरे मग कोणाची अंडी?
तुमची.
माझी?
बाबा, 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 बाबा.
शांत व्हा. बोल, तुझ्या अंड्यांचं काय झालं?
अहो, माझी अंडी नाही हो.
मग माझी? अरे, आत्ताच तर बोलला ना तू तुझी अंडी.
अहो बाबा, माझी अंडी नाही हो. पुन्हा ऐकून घे ना.
बरं, बोल.
माझी अंडी जाणारी कोंबडी गायब झाली आहे. बोला आता काहीतरी.
झालं तुझं? मला वाटलं असेल अजून काहीतरी.
काय सांगा ना.
उपाय काय नको? हा, उपाय उलट्या पिसाचा कोंबडा लागेल.
कोंबडा कशासाठी? बरं, अजून काही?
हा, लागेल ना. थोडेसे तांदूळ, तेल, हळद.
मान्य आहे. आणि आदर करा मंडळी.
अरे देवा, मग होतो कुठे आपण? चिखल.
हे देवा, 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 परमेश्वरा, पांडुरंगा, विठ्ठला, चिखल. लाल भडक.
येतोच का? तर मंडळी, चिखल म्हणजे चिखल.
पण कसला चिखल, कुठला चिखल, त्याचा नेमका काय संबंध?
स्त्रीपणाचा,
अभ्यासाचा, लालसेचा,
आणि हरवलेल्या माणसांचा आणि भरकटलेल्या तरुणाईचा. कोड क्रमांक RS 004.
सहर्ष
सादर करीत आहोत.
नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत मधुकर शिंदे, प्राचार्य, वेदांता कॉलेज, विठ्ठलवाडी. आमच्या महाविद्यालयामध्ये युनिव्हर्सिटी DLLE unit आणि आमचं DLLE unit यांच्या कोलॅबोरेशनमधून उडान 2025 हा अत्यंत मोठ्या मानाचा असा इव्हेंट आमच्या इथे ऑर्गनाईज झाला आहे. या इव्हेंटमध्ये 23 महाविद्यालयातील विविध स्पर्धक सहभागी आहेत आणि या इव्हेंटमध्ये पाच वेगवेगळ्या इव्हेंट्समधून स्ट्रीट प्ले, पोस्टर मेकिंग या कंपल्सरी इव्हेंट्स आहेत आणि त्यानंतर क्रिएटिव्ह रायटिंग, इलोक्युशन कॉम्पिटिशन आणि पोवाडा सिंगिंग या ऑप्शनल इव्हेंट्स आहेत. स्पर्धकांचा उत्साह आणि त्यांचा सहभाग पाहता आमच्या मनात अगदीच शंका नाही की हा एक अत्यंत यशस्वी असा प्रोग्राम आणि स्पर्धा आज उल्हासनगर शहरामध्ये, विठ्ठलवाडी शहरामध्ये आपण आयोजित केलेले आहे. विद्यापीठाचे रजिस्ट्रार डॉक्टर बलिराम गायकवाड, कुणाल जाधव सर यांच्या सहकार्याने, यांच्या प्रेरणेने आम्हाला हा कार्यक्रम अतिशय यशस्वीरित्या पार पाडता आला. आम्ही त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. महाविद्यालयातील स्टाफ, मॅनेजमेंट आणि आमचे स्टुडंट्स यांच्या वतीने आम्ही सर्वांचे अगदी मनापासून आभार मानतो. तुमच्या सर्वांच्या पाठिंब्यामुळे, आशीर्वादामुळे आमची ही स्पर्धा अत्यंत यशस्वी झाली. धन्यवाद.